श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर उद्या आहे महाशिवरात्री. तर आपल्याला आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत ना, तर त्या इच्छापूर्तीसाठी एक उपाय करायचा आहे. आपण सर्वजण काय करत असतो तर नंदीच्या कानामध्ये आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत ना, तर त्या बोलत असतो. कारण का आपली अशी मान्यता आहे की नंदीच्या कानामध्ये बोललेली इच्छा ही डायरेक्ट भगवान शिवशंकरांपर्यंत पोहोचत असते आणि ती इच्छा आपली पूर्ण होत असते. पण आपल्याला हे माहीत नसतं की आपल्याला ती इच्छा कशा पद्धतीने बोलायची आहे किंवा ती इच्छा बोलत असताना आपल्याला कोणता मंत्र वगैरे म्हणायचा आहे, याबद्दलची कोणतीच माहिती आपल्याला माहीत नसते. तर त्यामुळेच उद्या जर तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी असं वाटत असेल की आपल्या मनातली प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी, यासाठी आता हे जे मी दोन शब्द तुम्हाला सांगणार आहेत ना, तर ते तुम्हाला बोलायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या मनातली इच्छा भगवान शिवशंकरांपर्यंत पोहोचवायची आहे. तर उद्या महाशिवरात्रीच्या दिवशी हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या जिथे कुठे मंदिर असेल ना, तर तिथे करायचा आहे. त्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा झालेली असावी अशाच ठिकाणच्या मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे. जात असताना तुम्हाला पूर्ण अभिषेकाचं सामान घेऊन जायचं आहे. तुमच्या मनातली कोणतीही इच्छा असू द्या, मग ती व्यापाराची असू द्या, व्यवसायाची असू द्या, नोकरीची असू द्या, लग्नात जमण्यासाठीची असू द्या किंवा अनेक तुमच्या मुलं आहेत तर त्या मुलांच्या संबंधित तुमची इच्छा असू द्या, तर त्या तुमच्या इच्छा पूर्ण होईल. किंवा घरामध्ये लक्ष्मी संबंधित अडचणी आहेत, म्हणजे काय घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा टिकत नाही, घरामध्ये सतत कटकट, भांडण, वादविवाद ह्या गोष्टी होतच राहतात, तर त्यासाठीच तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. आता उद्या पण तुम्हाला बघा तुमच्या घरामध्ये काही महत्त्वाच्या सेवा करायच्या आहेत, त्यामध्ये शिवलीला अमृतचा तुम्हाला एक पाठ करायचा आहे. जर शक्य असेल तर आवर्जून करा. 6वा किंवा 11वा अध्याय तुम्ही वाचू शकता. त्यानंतर महामृत्युंजय मंत्राची एक माळ जप करायचा आहे. त्यानंतर शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो या मंत्राचं तुम्हाला 11 वेळेस जप करायचा आहे. त्यानंतर उद्या घरामध्ये तुम्हाला नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. उद्या घरामध्ये तुम्हाला होईल तेवढे सेवा आणि होईल तेवढे उपाय करण्याचा प्रयत्न करा. कारण काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस हे मंत्र आणि स्तोत्र आपल्या घरामध्ये उच्चारले जातात ना, तर त्यावेळेस आपल्या घरामध्ये जे काही दोष, दारिद्र्य, दुःख, अडचणी आहेत ना, तर त्या दूर होण्यासाठी मदत होत असते. घरामध्ये जिथे कुठे निगेटिव्ह एनर्जी आहे ना, तर ती संपण्यासाठी मदत होत असते. तर हे सर्व झाल्यानंतर तुमच्या आजूबाजूच्या जिथे कुठे मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. शक्य झालं तर प्रदोष काळात जा. प्रदोष काळ म्हणजे कधी, तर 4 ते 7चा जो काळ असतो, संध्याकाळी 4 ते 7चा काळ, तर त्या काळामध्ये तुम्हाला प्रदोष काळामध्ये भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला तुमचं संपूर्ण पूजन करून घ्यायचं आहे. तुम्ही जे काही पूजन करणार आहात, तुमचं जे काही पूजनाचं साहित्य आहे तर ते करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला नंदीश्वर भगवानांपाशी जायचं आहे. प्रत्येक मंदिरामध्ये नंदी बसलेले असतात, तर त्या नंदी पशी तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला नंदीच्या पायावरती पाणी टाकायचं आहे. एखादा दिवा असेल तर दिवा तिथे प्रज्वलित करा. त्यानंतर तांदूळ वगैरे जे तुम्ही भगवान शिवशंकरांचं जशा पद्धतीने पूजन केलेलं आहे तसंच नंदीश्वर भगवानांचं सुद्धा तुम्हाला उद्या पूजन करायचं आहे. हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला नंदीच्या कानाजवळ जायचं आहे. कोणत्या कानाजवळ? तर नंदीच्या डाव्या कानाजवळ तुम्हाला जायचं आहे. नंदीच्या डाव्या कानाजवळ गेल्यानंतर तुम्हाला तुमचं जे तुमचा चेहरा आहे किंवा तुमचं तोंड जे आहे ना, तर ते नंदीच्या कानाजवळ न्यायचं आहे आणि तुमच्या इच्छा सांगायची आहे. तुमची इच्छा सांगत असताना तुमचा चेहरा हा तुमच्या दुसऱ्या हाताने झाकून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्ही जी इच्छा सांगत आहात ना तर ती दुसरं कोणी ऐकणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला तुमची इच्छा सांगायची आहे. पण इच्छा सांगण्या अगोदर तुम्हाला हे दोन शब्द बोलायचे आहेत. आता कोणते दोन शब्द? तर हरी ओम हे दोन शब्द जे आहेत ना तर ते तुम्हाला बोलायचे आहेत. हरी ओम हे दोन शब्द बोलायचे आणि त्यानंतर तुमची मनातली इच्छा सांगायची. म्हणजे कसं बघा, तुमचा जो चेहरा आहे किंवा तुमचं तोंड जे आहे तर ते कानाजवळ न्यायचं, त्यानंतर तुमचा दुसऱ्या हाताने तुमचा तोंड जे आहे तर ते झाकून ठेवायचं आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या मनातली इच्छा नंदीश्वर भगवानांच्या कानामध्ये हरी ओम म्हणायचं आणि इच्छा तुमची तुम्हाला तुमचं नाव आणि गोत्र सांगून सांगायचे आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. तुमच्या मनातली कोणती इच्छा असू द्या, ती इच्छा खूप लवकर पूर्ण होईल आणि भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद आपल्याला मिळेल आणि प्रत्येक इच्छा पूर्ण होऊन भगवान शिवशंकरांची कृपा होईल. त्यांच्या कृपेने आपल्या जीवनातलं दारिद्र्य संकटे सुद्धा संपेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.